नमस्कार, स्वागत आहे तुमचं Snehal Recipe मराठीमध्ये. तर आज ना आपण सुकं असं भरलं वांग कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सोबतच त्यामध्ये भरलं जाणारं सारण कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही रेसिपी माझ्या पद्धतीने जरूर बनवून बघा, सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
एका पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल हे छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा सफेद तीळ आणि अर्धा कप एवढा किसलेला सुकं खोबरं घालायचंय. आता हे आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचंय. सुकं खोबरं हे मी सुकी नारळाची जी कवड असते ना त्याचा अर्धा भाग घेतला आहे, तो किसून घेतला आहे. तो किसल्यानंतर जवळजवळ अर्धा कप एवढा भरतो. आपल्याला हे खोबऱ्याचा रंग हलकासा बदलेपर्यंत भाजून घ्यायचंय. जवळजवळ दोन ते तीन मिनिटं इथे झाली आहेत. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा रंग हा थोडा चेंज झाला आहे, हलकासा सोनेरी रंग आला आहे याला. आता गॅस बंद करूयात आणि हे संपूर्ण जिन्नस थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तोवर आपण पुढची तयारी करूयात. इथे मी ना वांगी घेतली आहेत, एकूण चार वांगी आहेत. वांगी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्याचबरोबर एका भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, या वांग्याचा देठ आपल्याला तसंच ठेवायचं, याने छान टेस्ट येते. आता वरून चीर द्यायची याला. हे पहा, इथपर्यंत आपल्याला चीर द्यायची आहे. तशीच चीर आपल्याला दुसऱ्या बाजूनेही द्यायची आहे. आता चीर दिलेली वांगे ही आपल्याला पाण्यात सोडायची आहेत. याचप्रमाणे आपल्याला ना दुसरं वांगही चिरून घ्यायचं आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपल्याला खालपर्यंत नाही, फक्त इथपर्यंतच आपल्याला चीर द्यायची आहे. वांग हे ना पाण्यात ठेवल्यामुळे ते काळं तर पडतच नाही आणि त्याचबरोबर ते थोडं फुलतं, म्हणजे सारण भरायला आपल्याला त्यामध्ये सोपं जातं. त्यामुळेच वांग हे चिरल्यानंतर लगेचच पाण्यात ठेवायचं आहे आपल्याला. वांगी मी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि मग ती याप्रमाणे चिरून घेत आहे. आपली संपूर्ण वांगी ही चिरून झाली आहेत. आता यामध्ये भरण्यासाठी आपल्याला वाटप बनवायचं आहे, ते बनवून घेऊयात. तर इथं मी ना खोबरं, धणे आणि तीळ जे भाजून घेतले होते ना ते घेतले. त्याचबरोबर यामध्ये हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक इंच एवढा आलंही घेतला आहे. आलं हे चिरून घेतलं आहे. आता आपल्याला हे संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. सुरुवातीला ना सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं संपूर्ण जिन्नस काढून घेऊयात. त्यासोबत थोडी कोथिंबीर, लसूण पाकळ्या, आलं आणि हिरव्या मिरच्या आपल्याला या तोडून घालायच्या आहेत, म्हणजे त्या छान वाटल्या जातील. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट हवंय त्याप्रमाणे. आता याला आपण झाकण लावून याला वाटून घ्यायचंय. आपल्याला यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, ते वाटून असंच वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही अगदी थोडं यामध्ये पाणी घाला.
तर हे मी वाटून घेतलंय. तर हे पहा, संपूर्ण जिन्नस हे मी छान असं वाटून घेतलंय, पाणी न घालता वाटून घेतलं आहे. आता याचा आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करूयात. त्यासाठी ना एका भांड्यामध्ये आपण वाटून घेतलेलं वाटप हे काढून घेऊयात. संपूर्ण वाटप आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक कांदा घालायचा आहे, बारीक असा चिरून घेतलेला. मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धा कप दाण्याचा कूट घालायचा, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर आपण वाटपामध्ये घातली आहे, तुम्ही जर यामध्ये नाही घातलात तरीही चालेल. यामध्ये आता ना अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, त्याचसोबत अर्धा चमचा हळद आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात. आता हे संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त असं मिसळून घ्यायचंय. थोडं सुकं वाटत आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे, म्हणजे ते छान असं घट्ट असं गोळा तयार होईल. हळूहळू करून पाणी घालायचं. ज्या भांड्यामध्ये आपण वाटप वाटून घेतलं त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी यामध्ये वापरायचं, म्हणजे ते सगळं मिश्रण मिळून येतं. आता हे आपण छान असं मिसळून घेऊयात. आधी थोडं पाणी घालायचं आणि मग जर गरज वाटली तर थोडं पाणी घालायचं, म्हणजे जे आपले सारण आहे ना त्याचा असा गोळा तयार होईल. तुम्ही पण याच पद्धतीने असं सारण बनवून पहा, सगळ्यांनाच आवडेल. याप्रमाणे ना सारणाचा गोळा तसा तयार झाला पाहिजे, म्हणजे तो छान असा भरता येईल. चला तर मग आपण हे सारण वांग्यामध्ये भरून घेऊयात. जी वांगी आपण चिरून ठेवली होती त्याची थोडी ओपन करायची, आतमध्ये चेक करायचं कीड आहे की नाही. त्यामध्ये आता सारण भरून घ्यायचं. सारण हे बोटाने दाब देऊन भरायचं आहे आतमध्ये, म्हणजे ते शेवटपर्यंत भरलं जातं. आणि हे बघा, याप्रमाणे हाताने थोडासा दाब देत सारण हे वांग्यामध्ये मस्त असं भरून घ्यायचं आहे. मी ते दाखवल्याप्रमाणे सारण हे वांग्यामध्ये असं मस्त भरून घ्यायचं, गच्च असं भरून घ्यायचं. आता हे तयार झालेलं वांग खाली ठेवूयात. त्याचप्रमाणे आपण दुसरं वांगही भरून घेऊयात. तर वांग हे घ्यायचं, दोन हाताने असं ओपन करायचं, आतमध्ये चेक करायचं कीड आहे की नाही. त्यात तयार करून घेतलेलं सारण भरून घ्यायचं, हलकासा दाब द्यायचा असा आणि त्याच पद्धतीने संपूर्ण वांग्यामध्ये सारण हे भरून घ्यायचं. आता आपण चारही वांगी याच पद्धतीने भरून घेऊयात. संपूर्ण चारही वांग्यांमध्ये सारण हे मी मस्त असं भरून घेतलं आहे. आता हे जे उरलेलं सारण आहे ना ते आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. फोडणी घालताना हे सारण आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. आता पॅनमध्ये ना दोन ते तीन चमचे तेल घालायचं. हे छान गरम झालं की यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता हा छान तडतडला की यामध्ये आपण जे सारण तयार करून घेतलं आहे ना ते घालूयात. आता हे तेलावरती आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा असतो ना तो निघून जाईल. मी फोडणीमध्ये ना फक्त कढीपत्ता घातला आहे, बाकी काहीच घातलं नाही, कारण आपण ऑलरेडी सारणामध्ये भरपूर असे मसाले घातले आहेत, त्यामुळे फोडणीमध्ये काही घालण्याची गरज नाही आहे. आता ना हे आपल्याला तेलावरती छान असं दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आणि बाकीचे मसाले हे भाजले आहेत, पण आलं आणि लसूण आहे ना त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला हे तेलावरती छान असं परतून घ्यायचंय.
जवळजवळ दोन ते तीन मिनिटं हे मस्त असं परतून घेतलंय. आता यामध्ये ना आपण जी वांगी भरून ठेवली होती ना ती यामध्ये घालायची आहे. वांगी ही ना पळीने ढवळायची नाही, अशीच ठेवायची आहे. आता वांगी आपली घातली की यावर लगेचच आपण आता झाकण ठेवूयात आणि फक्त पाच मिनिटं हे आपण शिजवून घ्यायचंय. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. पाच एक मिनिटांनी झाकण काढायचा आणि आता यामध्ये आपण थोडं पाणी घालूयात. जास्त नाही, थोडं पाणी घालायचं आहे म्हणजे वांगी छान अशी शिजली जातील. तर आपल्याला ना हे छान असं मसाल्यांबरोबर मिळवून घ्यायचंय. अलगद आपल्याला पळीने हे थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला पाणी हे घातलं नव्हतं, वांगी पाच मिनिटं आधी शिजवून घेतली आणि त्यानंतर पाणी घातलं आहे. आता ना यावर आपण पुन्हा झाकण ठेवून वांग हे छान असं शिजवून घ्यायचं. आपल्याला हे अधूनमधून ढवळत राहायचं आहे म्हणजे जेणेकरून वांग हे तळाला करपणार नाही. पण आपल्याला गॅस इथे कमीच ठेवायचा आहे आणि गॅस कमीच ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. तर इथं जवळजवळ पाच मिनिटांनंतर मी झाकण पुन्हा काढत आहे. आता वांग हे दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं. तर या पळीने ना वांग हे व्यवस्थित पलटत नाही आहे. आपण दुसरी पळी घेऊयात आणि त्याने वांग हे पलटून घेऊयात. तर याप्रमाणे ना आपल्याला वांग हे पलटून घ्यायचं आहे. वांग पलटताना ना ते हलक्या हाताने पलटायचं म्हणजे ते आतील सारण बाहेर निघणार नाही. दुसऱ्या बाजूनेही आपल्याला वांग हे पाच मिनिटं आणखी शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा कधी ना आपण भरली वांगी करतो ना ते सतत ढवळत नाही राहायचं, कारण ना त्यातलं सारण हे बाहेर निघू शकतं, त्यामुळे वांग्यांना छान अशी टेस्ट येत नाही. यावर झाकण ठेवून ना आपण हे पुन्हा आणखी पाच मिनिटं शिजवून घेऊयात. फार जास्त वेळ शिजवून घेण्याची गरज नाही आहे. आपलं वांग हे बहुतेक शिजलं आहे, तर एका बाजूने थोडंसं शिजण्यासाठी आपण हे पाच मिनिटं शिजवून घेऊयात. तर इथं ना जवळजवळ पाच मिनिटं झाली आहेत. आहा, मस्त पाणी हे पूर्णपणे सुकलं आहे आणि साईडने तेलही सुटलं आहे. तर हे पहा, आपलं वांग हे पूर्णपणे शिजलंय. आता ना गॅस बंद करूयात. तुम्ही पाहू शकता वांग्यामधील सारण हे जास्त असं बाहेर नाही आलं आहे. वा, मस्त आपलं सुकं वांग हे बनून तयार आहे. तुम्ही पण घरी ही रेसिपी जरूर करून पहा. एक चपाती जास्तीचीच खाल आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.